नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही जे काही वन विभागाची जाहिरात आहे ही वन विभागाची जाहिरात वनसेवकाची किंवा मग वनरक्षकाची ही जाहिरात नाही आहे. तर चंद्रपूर यांचे जे काही कार्यालय आहे, ऑफिस आहे, त्याच्या माध्यमातून ह्या जागा भरण्यात येणार आहेत. आणि सुरुवातीला तुम्हाला सांगतोय की ह्या ज्या जागा आहेत या कंत्राटी स्वरूपानं जागा भरण्यात येणार आहेत. 11 महिन्यांचा जो काही कालावधी असतो त्याप्रमाणे. यामध्ये 3 प्रकारच्या जागा आहेत. यामध्ये एक माळीची पोस्ट आहे, त्यानंतर एक वनस्पतीशास्त्रज्ञ आहे आणि एक ग्रंथपालची या ठिकाणी पोस्ट असणार आहे. तर ह्यामध्ये जे काही पात्रता आहेत तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी ही जी पात्रता आहे ही पूर्ण करू शकणार नाही आहेत, कारण की नेमक्या पात्रता याच्या थोड्या वेगळ्या आहेत. तर हे आपण बघून घेऊ. जे काही विद्यार्थी पात्रता धारण करू शकत असतील त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरायला काही हरकत नाही. ओके, तर या ठिकाणी बघा, महत्त्वाचा विषय आपल्यासाठी या पेजमधला पदभरती जी आहे ही कंत्राटी असणार आहे आणि ही जी पदभरती आहे ही उपवनरक्षक मध्य चांदा वनविभाग चंद्रपूर या अंतर्गत ही भरती या ठिकाणी होणार आहे. यामध्ये पुढचा विषय यामध्ये असा आहे महत्त्वाचा की यामध्ये 11 महिन्याची जी काही 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावर ह्या जागा भरण्यात येणार आहेत. त्यानंतर या संकेतस्थळावर आपल्याला भेट द्यायची आहे. जर तुम्हाला फॉर्मबद्दल माहिती पाहिजे असेल तर ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरायचा नाही आहे, या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. बाय पोस्ट डॉक्युमेंट्स वगैरे सर्व तुम्हाला या ठिकाणी सेंड करावे लागणार आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय यामध्ये असा आहे की डिटेल जागा ज्या आहेत, वॅकन्सी जी आहे, तर नेमक्या जागा किती आहेत हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तरीसुद्धा यांनी सांगितलेलं आहे की ऑफिसच्या बोर्डवर ह्या गोष्टी <clears throat> तपशील जो आहे हा लावला जाणार आहे. त्या कारणामुळे तुम्हाला जर या जाहिरातीमध्ये इंटरेस्ट असेल तर तसं तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगायचं आहे, ते सुद्धा आपण माहिती या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी पोस्टाने ईमेलद्वारे 25 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी पाठवायचा आहे आपल्याला अर्ज, आपला फॉर्म बाय पोस्ट पाठवायचा आहे किंवा मग 25 डिसेंबरची लास्ट डेट असणार आहे, बाय पोस्ट असणार आहे किंवा मग या ठिकाणी ईमेलसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. प्राथमिक छाननीनंतर योग्य उमेदवारांना मुलाखतीची तारीख व वेळ दूरध्वनीद्वारे किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येईल, तसेच संकेतस्थळावर सुद्धा जाहीर करण्यात येईल. ओके, त्यानंतर यामध्ये महत्त्वाचा विषय दुसरा कुठला आहे का तर नाही. ओके, ठीक आहे. यानंतर पुढे बघू यांनी काय सांगितलेलं आहे. या ठिकाणी पहिली जी पोस्ट आहे ही आहे ग्रंथपालची पोस्ट आहे. यामध्ये नोकरीचं जे ठिकाण आहे हे यांनी सांगितलेलं आहे श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन विसापूर येथे ग्रंथपालाची कंत्राटी नियुक्ती या ठिकाणी यांना करायची आहे. यासाठी त्यांना पगार दिलेला आहे 20,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर ठिकाण जे सांगितलेलं आहे ते आपण हे बघितलेलं आहे, वाजपेयीजी बॉटनिकल गार्डन. या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक पात्रता यांनी काय सांगितलेली आहे तर शैक्षणिक पात्रता यांनी सांगितलेली आहे या ठिकाणी. ओके, या ठिकाणी खाली बघू आपण, MLib सांगितलेलं आहे यांनी.
लायब्ररियनसाठी, ओके, ग्रंथपाल लायब्ररियनसाठी या ठिकाणी सॅलरी 20,000 रुपये आहे. लोकेशन श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन. त्यानंतर यात मास्टर ऑफ लायब्ररी सायन्स म्हणजे MLib इथं या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी MSc IT लागणार आहे आणि इंग्लिश, मराठी, हिंदी लँग्वेजमध्ये तुमचं प्रभुत्व असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अनुभवसुद्धा असायला पाहिजे. एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, मिनिमम 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. आणि त्यानंतर ओके, काही हरकत नाही, बाकीचा काही महत्त्वाचा यामध्ये विषय नाही आहे. त्यानंतर बघू आपण दुसरी कुठली पोस्ट आहे यामध्ये. पदाचे नाव आहे माळी. यामध्ये बघा, पदाचे नाव माळी आहे. माळी नोकरीची संधी, श्रद्धेय श्री अटल बिहारी वाजपेयी बॉटनिकल गार्डन, विसापूर. त्यानंतर पगार यामध्ये 40,000 रुपये असणार आहे, जास्त पगार आहे. आणि शैक्षणिक पात्रता या ठिकाणी 12वी मागितलेली आहे, फक्त 12वी नाही आहे, खालीसुद्धा बघू आपण. त्यानंतर मान्यताप्राप्त किंवा मुक्त विद्यापीठाकडून बागकामातील प्रमाणपत्र अभ्यासक्रम हे सुद्धा यांनी मागितलेलं आहे. मान्यताप्राप्त किंवा मुक्त विद्यापीठातून कृषी विज्ञान अभ्यासक्रमसुद्धा तुम्हाला मागितलेला आहे. त्यानंतर मराठी भाषेवर तुमचं या ठिकाणी प्रभुत्व असायला पाहिजे. आपलं मराठी भाषेवर प्रभुत्व असतं, परंतु या बाकीच्या ज्या काही पात्रता आहेत त्या आपण या ठिकाणी पूर्ण करू शकणार नाही. त्या कारणामुळे सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे की बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार नाही आहेत. त्यानंतर अनुभवसुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. Gardens, landscaping, cactus garden, okay, फुलपाखरू बागांचा विकास आणि देखभाल करण्याचा अनुभवसुद्धा यांना आवश्यक आहे. त्यानंतर काय, संघाचा भाग म्हणून प्रभावीपणे काम करण्याची क्षमता, ग्रुपमध्ये तुम्हाला काम करता आलं पाहिजे. प्रमुख जबाबदाऱ्या काय आहेत, तर ह्या सर्व प्रमुख जबाबदाऱ्या आहेत, तुम्ही वाचून घ्या, कारण की जास्त वेळ यात काही आपल्याला घालवायचा नाही आहे. त्यानंतर पुढची जी पद आहे ते आहे, पदाचं नाव आहे वनस्पतीशास्त्रज्ञ. यामुळे तुम्हाला मास्टर डिग्री लागणार आहे बॉटनीमध्ये. MSc तुम्हाला बॉटनीमध्ये मागितलेलं आहे की उच्च शिक्षणाला प्राधान्य देण्यात येईल. इंग्रजी, हिंदी आणि मराठी भाषेवर तुमचं प्रावीण्य असलं पाहिजे. MSc IT तुम्ही या ठिकाणी पास असले पाहिजे. या ठिकाणी 20,000 रुपये महिना आहे, पगार जो आहे हा 20,000 रुपये आहे. अनुभव यांनी सांगितलेला आहे, वनस्पती विज्ञान आणि वनस्पती अभ्यासाचे सखोल ज्ञान असणं आवश्यक आहे, वनस्पती ओळख असणं आवश्यक आहे आणि वर्गीकरणमध्ये प्रावीण्य असलं पाहिजे. वर्गीकरण म्हणजे ते आपलं जे क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल किंवा क्लासिफिकेशन ऑफ किंगडम वगैरे हा विषय यामध्ये तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. प्रशिक्षण आणि अध्यापनातील प्रत्यक्ष अनुभव, ओके, काही हरकत नाही. प्रमुख जबाबदाऱ्या, आम्हाला जर इंटरेस्ट असला तर आम्ही हे सर्व बघून घेऊ. तर अशा प्रकारची ही ॲड आहे. तुम्हाला जर या ॲडमध्ये इंटरेस्ट असेल, फॉर्म तुम्हाला भरायचा असेल, या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तसं कमेंट्समध्ये सांगायचं आहे. डिटेल व्हॅकन्सी वगैरे किती आहेत हे सुद्धा आपण यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, त्या कारणामुळे ही जे जागा आहेत ह्या कंत्राटी स्वरूपाच्या जागा आहेत, वनसेवकाच्या किंवा मग अजून आपलं वनरक्षकाच्या ह्या जागा नाही आहेत. त्या कारणामुळे ती जी जाहिरात आहे ती जाहिरात येण्याची आपण वाट बघू आणि त्यानंतर स्पेशल वन विभागाची जी जाहिरात आहे त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन या ठिकाणी प्रेस करून ठेवा. ओके, धन्यवाद, thank you.